लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तळ उशाला कोरड घशाला, पवित्र रमजान महिन्यात पाण्यासाठी वणवण. फुलंब्री शहरातील अतिक्रमण केलेल्या पाण्याचे हापशे मोकळे करा. फुलंब्री शहरात पवित्र रमजान महिन्यात पाण्यासाठी नागरिकांची वणवण. पुरवठा होत असलेल्या तळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी असून सुद्धा नगरपंचायतचे नियोजन योग्य नसल्याने शहरात निर्जळी पसरली आहे. शहराला व तालुक्यातील अनेक गावांना पाणीपुरवठा करणाऱ्या कान्होरी गावालगत असलेल्या तळ्यात मागील अनेक वर्षापासून पाणीसाठा मोठ्या प्रमाणात आहे. मात्र नुकत्याच सुरू झालेल्या पवित्र रमजान महिन्यात शहरातील अनेक मोहल्ल्यात नळाला मुबलक पाणी येत नसून पाण्याची मागणी व तक्रार घेऊन शहरातील सलीम कॉलनी येथील महिला मोठ्या संख्येने फुलंब्री नगरपंचायत कार्यालय येथे आल्या असता त्यांना नगरपंचायत येथे कोणीच अधिकारी उपस्थित नसल्याने महिलांना आल्या पावली माघारी फिरावं लागलं. दिनांक 14 मार्च रोजी माजी नगरसेवक तथा गटनेते व पंचायत समिती उपसभापती अब्दुल रऊफ कुरेशी यांनी तक्रार दाखल केली की फुलंब्री धरणात व धरणातील विहिरींना मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध असून सुद्धा नगरपंचायतच्या निष्काळजीपणामुळे शहराला 4 दिवस आड पाणी पुरवठा होत आहे, असे लेखी तक्रार दिली आहे. तसेच शहरात शासकीय पाण्याचे 40 ते 50 हापशे पाणीकुंप आहे व त्या अनेक हापशे शहरातील नागरिकांनी अतिक्रमण करून स्वतःच्या ताब्यात घेतलेले आहेत. भविष्यात शहराला पाण्यासाठी दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली तर त्याच्या निवारणकरिता मोकळे करून नागरिकांना उपलब्ध करून देण्यात यावे. सध्या फुलंब्री धरणात वर्षभर पुरेल इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. हे प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन रिपब्लिकन वार्ता वृत्तवाहिनीच्या माध्यमातून दाखवण्यात आलं व रिपब्लिकन वार्ताला मुलाखत देण्यात आली.
फुलंब्री शहरातील जे हातपंप आहे, जास्तच तीव्र टंचाई जर भागली तर फुलंब्री शहरातले सर्व हातपंप बंद असून काही लोकांना त्याच्यावर ताबा घेतलेला आहे, काही वाड्यामध्ये घेतलेले आहे. त्याचा शोध घेऊन ते पूर्ण हातपंप चालू करण्यात यावा आणि नसता आंदोलन छेडण्यात येईन. आणि फुलंब्री शहराचं असं झालं, धरण उशाशी कोरड घाशाशी अशी गोष्ट झालेली आहे. नियोजनाअभावी पाणी पुरवठा होत नाही फुलंब्री शहराला.
तळ्यामध्ये तुमच्या फुलंब्रीच्या धरणात पाणी पुरवठा आहे का तेवढा तसा?
आहे आहे, पाणी पुरवठा असा आहे, पुढच्या वर्षी पण पाणी नाही पडलं तर एवढं पाणी आपण फुलंब्री शहराला पिण्यासाठी पुरवू शकतो. एवढं पाणी उपलब्ध आहे आपल्याजवळ.
जर भविष्यात पाण्याची टंचाई जर आली शहराला तर कुठून तुमचं काय नियोजन आहे?
नियोजन म्हणजे हातपंप असन 40 एक हातपंप आहे गावामध्ये, ते पूर्णपणे बंद पडलेले 100%. ते जर चालू केले तर कोणाला माता भगिनीला 2 अंड्याची जर आवश्यकता आहे तर ती तिथून रात्री आणू शकता. 11 वाजायला 12 वाजायला आपण याच्या पूर्वी बघितलेले आहे, रात्रातभर हातपंप चालू राहून तिथून पाण्याची व्यवस्था केलेली आहे गावातल्या लोकांनी घरच्यासाठी.
पण सध्या पाणी साठा असल्यामुळे
पाणी साठा असल्यामुळे त्याची आवश्यकता नाही आहे, पण मेमध्ये आपल्याला त्याची आवश्यकता पडेल. लाईट गेली किंवा काही मोटर जळाली तर पर्याय व्यवस्था म्हणून हातपंप आपले चालू पाहिजे.
तुमचं नाव आणि पद सांगा.
उमेश बाळकृष्ण दुतोंडे, शिवसेना शहर संघटक.
आज फुलंब्री धरणात आम्ही पाणी केली असता फुलंब्री धरणात आम्ही जे निवेदन दिलं, मुकबल पाणी आहे उपलब्ध शहरासाठी, अजून पाण्याची टंचाई येण्याची शक्यता नाही. पण मुख्याधिकारी साहेब हे नवीन असल्याने इथले कर्मचारी त्यांची दिशाभूल करीत आहे. ते पाणी पुरवठाला ते जाणून बुजून गावकऱ्यांना वेडीस धरत आहे. फुलंब्री धरणात आज तुम्ही पाठीमागं किती पाणी आहे. पुन्हा आम्ही विहिरीची पण पाणी केली, विहिरीत बी पाणी आहे. पहिले मी 10 वर्ष ग्रामपंचायत सदस्य होतो, पंचायत समितीला होतो, आता नगरपंचायतला होतो. मला याची पूर्ण कल्पना आहे की आपल्या फुलंब्री गावाला पाणी पुरू शकतो. यासाठी मी निवेदन दिलं, मग CEO साहेबाला मागणी केली, CEO साहेबाला बोलणं झालं आमचं, त्यांच्याशी चर्चा झाली. CEO साहेब का पाणी पुरवठा गावाला करण्यासाठी प्रयत्नशील आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिले. पण त्यांना कर्मचारी दिशाभूल करत्या, त्यांची जे आहे कसं आपलं नियोजन आहे ते नियोजन त्यांचं चुकू राहिला कर्मचाऱ्याचा. CEO साहेब का पाणी द्यायला आपल्याला प्रयत्नशील आहे गावासाठी.
तुम्ही निवेदन दिलेलं आहे, निवेदनाची जर तुमची पूर्तता झाली नाही तुम्ही पुढचं काय पाऊल उचलणार आहे
आम्ही पूर्ण गाव फुलंब्री शहरातर्फे हंडा मोर्चा, असं कोणकोणते मोर्चे, मोठा एक आंदोलन छेडण्यात येणार आमच्यातर्फे पाण्याकरता, पाण्यासाठी.
पाण्याकरता? तुम्ही निवेदन कुठे कुठे दिलेलं आहे? नुसतं नगरपंचायतला दिलं का पुढं बी दिलं?
मी विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी साहेब, तहसीलदार साहेब आणि मुख्य अधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
बरं, तुमचं नाव सांगा आणि पद सांगा.
अब्दुल रऊफ अब्दुल कुरेशी, माजी गटनेता, नगरपंचायत फुलंब्री, माजी उपसभापती, पंचायत समिती फुलंब्री.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.